नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. गजानन भाऊ, आपण दर्यापूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार म्हणून आपली ख्याती आहे. तुम्हाला काय वाटते, आज जो प्रकार इथं घडला, काय सांगाल?
तो प्रकार घडायलाच पाहिजे होता, कारण खासदाराच्या घरी SC समाजाचे माणसं येतील आणि धिंगाणा करतील तर या लोकांनी, यांच्या लोकांनी का का सहन करावं? खासदाराच्या घरी आल्यानंतर खासदारकीचं महत्त्व काय आहे हे सर्वांना माहीत आहे.
बरं.
मग हे सर्व माहीत असताना त्याच्या दरवाजावर येऊन त्यांनाच शिव्या द्यावं हे कोणत्या देवानं सांगितलं आहे? कोण लाय चाटते आणि कोण हे आहे काय आहे, प्रत्येकजण लाय चाटते. दलाल कोण आहे? प्रत्येकजण दलाल आहे. आता हे काय नवीन आहे काय?
बरं, तुम्हाला काय वाटेल, जे लोक आंदोलन करण्यासाठी किंवा मग निवेदन देण्यासाठी आले होते त्यांच्या निवेदनात काय सत्यता होती असं तुम्हाला वाटते?
त्याच्यात फक्त बळवंताच्या सोबतची दुश्मनी एवढीच त्यांची सत्यता होती.
राहुल गांधी काय बोलले हे
राहुल गांधी यायला काय कोणाला समजले नाही. इंग्लिश बोललाय,
इंग्लिश बोललेले आहे, इंग्लिश बोलले राहुल गांधी, यांना काय समजते?
भाजपले नाही समजली. नाही नाही भाऊ, भाजपला नाही समजली. भाजपचे पुत्तू कोण आहे मग? तुम्ही दलाल म्हणता तर भाजपले समजलं नाही तर तुम्हाला काय समजणार आहे?
म्हणजे राहुल गांधी बरोबर बोलले असं तुम्हाला म्हणत आहे का?
बरोबर, 100%, 101%. आताही काळा तुमचा आंबेडकर आहे, हा राजरत्न आंबेडकर, याचा एका स्कीप काय तर तो विजूभाऊ काय म्हणते त्याच्यावर माहीत आहे?
राजरत्न आंबेडकर म्हणतात, राजरत्न आंबेडकर.
लय काही घाण घाण बोलला, लय काही घाण घाण बोलला माझ्यावर आलं
बरं, याचा अर्थ राहुल गांधी सत्य बोलले असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
ना. हा, त्याच्या दृष्टीने ते सत्य बोलले.
आरक्षण विरोधी, काँग्रेस आरक्षण विरोधी आहे असं या लोकांचं म्हणणं होतं.
नाही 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 नाही, त्यानं काय बोलला ते तर पहा तुम्ही. तुमची जी सध्याची परिस्थिती, त्या पोरीनं प्रश्न विचारला, त्या बाईनं प्रश्न विचारला किंवा राहुल गांधीला किंवा कुठेही आरक्षण राहत नाही, कुठेही आरक्षण नाही, मग नेमकं भारतात आरक्षण किती दिवस राहणार? त्यांना सांगितलं की समानता, जेथपर्यंत समानता येणार नाही तेथपर्यंत हे चालूच राहणार आहे. मग काय वाईट होतं?
बरं
एकदा समानता झाली तर आरक्षण आपोआपच जागेवर थांबून जाईल.
आम्ही विचार करू.
नाही,
बरं, तुम्हाला काय वाटते मग आता आज जे वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आले होते, विद्यमान खासदार बळवंत वानखडे यांच्या घरी ते आले, त्यांनी जे अर्वाच्य भाषा वापरली कदाचित, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांनी त्यांच्या घरासमोर येऊन हा धंदा करूच नये, हा धंदा करू नये. त्यांनी त्यांच्यासमोर येऊन, त्यांच्या घरासमोर येऊन त्यांनी हा धंदा करू नये. कारण खासदार एवढा शांतिप्रिय आहे की तो कोणत्या समाजाचा नाही, ना कोणत्या धर्माचा नाही, ना जातीचा नाही, ना पंथाचा नाही, म्हणून आज तो खासदार दिसते तुम्हाला.
मग खासदार आरक्षण विरोधी आहेत का असं तुम्हाला वाटते का?
नाही, कोण म्हणते आरक्षण विरोधी? तो का राहणार आहे? तो निवडून जर आरक्षण SCत आलाय तर तो आरक्षण विरोधी कसा काय?
बरं
आता आरक्षण संपलं 5 वर्षानंतर 20 वर्ष झाले आरक्षण कोणी संपलं काय? तसंच संपलं.
ते रोस्टर प्रमाणे आलं.
बरं, मग आज जे लोक आले होते, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते काही आले होते, गजानन भाऊ, आपण वरिष्ठ पत्रकार आहात, कसं बघताय हा जो आज काही तांडव झाला?
त्यांनी येऊन खासदार इथं येऊन निवेदन देणे आणि निघून जाणे हे त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये लिहिलेलं होतं.
बरं.
त्याच प्रोटोकॉलचा वापर त्यांनी करायला पाहिजे होता, यायला पाहिजे होतं, त्यांची इथं समोर यायला पाहिजे होतं. यांचा खासदाराचा प्रतिनिधी कोणतरी एक आला असता, त्यांनी निवेदन घेतलं असतं आणि निवेदन घेऊन निघून गेले असते.
बरं.
शब्दाशी शब्द वाढला की आंदोलन तयार होते, कारण लोक असतात. मग कोणाची दुश्मनी कोणाजवळ असते, कोणाची, मग स्फोटक वातावरण होते.
स्फोटक वातावरण निर्माण होतं.
मग ते तिकडचे चुकतात, इकडचे चुकतात, मग चुकलं कोण हे पोलीस पाहत नाहीत. मग
तुम्हाला काय वाटते, म्हणजे आता जे वातावरण जे खराब झालं होतं त्यात काय वाटते तुम्हाला?
नाही, वातावरण बुद्धा बुद्धांमध्ये तेढ कशी निर्माण होईल, जाती जातींमध्ये नेटतेढ कशी निर्माण होईल याचा हा कार्यक्रम आहे.
म्हणजे खासदार बुद्धिस्ट आहेत म्हणून असा तांडव झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100%.